नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीच्या आन्सर रायटिंगच्या समर्पण बॅचमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप सगळे विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी कुठं क्लास केलेला नाहीये, सेल्फ स्टडी करतात, पुण्याच्या बाहेर राहतात आणि पॅटर्न तर बदलला आहे. 2025ला रायटिंगचा पॅटर्न आलाय. मग प्रश्न असा आहे की सर, आम्हाला रायटिंगबद्दलची मेंटरशिप हवी आहे, आम्हाला रायटिंग करून घेणारं कोणीतरी हवं आहे, किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही आन्सर रायटिंग करताना आम्हाला कोणीतरी सपोर्ट करणारा हवंय, पण आम्ही काय लिहावं हे आम्हाला कळत नाही, विद्यापीठांसारखी उत्तरं तर लिहू शकत नाहीत. मग यामध्ये सपोर्ट करणारी टीम आम्हाला जर मिळाली तर आम्हाला नक्की फायदा होईल. तर मित्रांनो, त्यासाठी खास करून MPSC साठी विशेषतः ज्यामध्ये तयारी करताना महाराष्ट्राचा संदर्भ खूप जास्तीत जास्त येणार आहे, त्या सगळ्या लोकांसाठी ज्ञानदीप अकॅडमी एक अत्यंत महत्त्वाची बॅच घेऊन येत आहे, ज्या बॅचचं नाव आहे स्टेट बोर्ड समर्पण. पक्क लक्षात घ्या, बॅचचं नाव काय? स्टेट बोर्ड समर्पण. पहिला महत्त्वाचा मुद्दा, स्टेट बोर्ड समर्पणची ही जी बॅच आहे ही ऑनलाईन बॅच आहे. ऑनलाईन, इथं काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा, स्टेट बोर्ड समर्पणची आपली ऑनलाईन बॅच आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही आन्सर रायटिंगची बॅच आहे. यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाचा मोबाईल नंबर शेअर केला जाईल. या मोबाईल नंबर सोबत तुम्हाला सगळ्या डाऊट आणि क्वेरीज ॲड्रेस होतील. दुसरी गोष्ट, तुम्हाला एक ईमेल शेअर केला जाईल. तुम्हाला या ईमेलवरती तुम्ही पाठवलेल्या सगळ्याच्या सगळ्या, तुम्ही लिहिलेले सगळेचे सगळी उत्तरं जे या समर्पणशी निगडीत सगळे ईमेलवर पाठवायचे आहेत, आम्ही यांना डाउनलोड करून, यांना इव्हॅल्युएट करून सोबत तुम्हाला हे सगळेच्या सगळे उत्तर इव्हॅल्युएट करून तुम्हाला ईमेलला रिप्लाय करू. जर समजा तुम्ही पुण्यामध्ये असाल तर तुम्ही ही उत्तरं ऑफिसला येऊन ऑफिसला सबमिट करून तुम्ही सुद्धा हे इव्हॅल्युएट करून घेऊ शकता. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर लक्षात घ्या, ऑनलाईन बॅच आहे, ऑफलाईन बॅच नाहीये. स्टेट बोर्डच्या समर्पणची आन्सर रायटिंगची बॅच आहे. मोबाईल नंबर, ईमेल ID सगळं तुम्हाला एका नंबरवरनं शेअर केलं जाईल, ज्या नंबरचं नाव आहे 90 11 66 10 20. या सगळ्यांचा अपडेट घेण्यासाठी लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टींचा अपडेट घेण्यासाठी 90 11 66 10 20 या नंबरला कॉल करू शकता. या नंबरला कॉल केल्यानंतर तुम्हाला एक टेलिग्रामचं चॅनल जॉईन करायचं आहे, टेलिग्रामचं, ज्याचं नाव आहे DNYANADEEP Dnyanadeep समर्पण नावाचं हे चॅनल आहे. हे चॅनल तुम्ही जॉईन करा. यामध्ये तुम्हाला आन्सर रायटिंग बद्दल सगळ्याच्या सगळ्या गोष्टी मिळतील. या बॅचचे सगळ्याच्या सगळे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी मिळतील. फक्त महत्त्वाचं चॅनल जरी सर्वांसाठी ओपन असलं तर यामधला जो ॲक्सेस आहे किंवा यामधला डेटा हा फक्त जी लोक ही बॅच जॉईन करतील त्याच विद्यार्थ्यांसाठी पर्टिक्युलर गोष्ट असेल, फक्त ॲडव्हर्टोरियल गोष्टी यामध्ये असतील. महत्वाची गोष्ट आहे टेलिग्राम चॅनल ज्ञानदीप समर्पण नावाचं एक चॅनल आहे, जे तीन प्रकारचे समर्पण, पहिलं NCERTचं समर्पण, दुसरं स्टेट बोर्डचं समर्पण, तिसरं एसे रायटिंगचं समर्पण, या सगळ्यांसाठी पर्टिक्युलर चॅनल आहे. तुम्हाला बॅच कुठं जॉईन करायची आहे तर बॅच तुम्हाला डायरेक्टली ॲपवरती जॉईन करायची आहे. तुम्ही प्ले स्टोअरला गेल्यानंतर लक्षात घ्या, प्ले स्टोअरला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्ञानदीप अकॅडमी नावाचं ॲप आहे. हे ॲप तुम्ही या ठिकाणी टाकलं, या ॲपवरती बॅच अवेलेबल आहे. 27 MB साईजचं हे ॲप आहे. या ठिकाणी आन्सर रायटिंग नावाची एक कॅटेगरी आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर आन्सर रायटिंग नावाची एक कॅटेगरी आहे. या कॅटेगरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे सगळ्याच्या सगळ्या बॅचेस मिळतील. स्टेट बोर्ड समर्पण, NCERT समर्पण आणि एसे रायटिंगचं समर्पण, हे तीनही समर्पण तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. प्ले स्टोअर ज्ञानदीप अकॅडमी 27 MB answer रायटिंगची category, यात जाऊन तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करू शकता. पक्क लक्षात घ्या, स्टेट बोर्ड समर्पण सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ओपन आहे. या समर्पणमध्ये आम्ही जवळपास तुमच्या लक्षात येत असेल 22 टेस्टचं डिस्कशन घेणार आहोत. 22 टेस्टचं डिस्कशन मित्रांनो, 22 टेस्ट असतील टोटल. यांचं इव्हॅल्युएशन केलं जाईल, सोबत त्यांचे मॉडेल आन्सर्स तुम्हाला दिले जातील आणि सोबत त्यांच्या डिस्कशनचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळतील. आणि जे सगळे विद्यार्थी स्टेट बोर्डचं समर्पण जॉईन करतील त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ज्ञानदीप अकॅडमीची 150+ लेक्चर्स असणारी सगळ्याच्या सगळ्या स्टेट बोर्ड कव्हर केलेली स्टेट बोर्डची बॅच आमच्याकडनं फ्रीमध्ये दिली जाईल. म्हणजे ही पर्टिक्युलर समर्पणची बॅच जर तुम्ही जॉईन केली आन्सर रायटिंगची विथ इव्हॅल्युएशन वाली, तर या पर्टिक्युलर केसमध्ये स्टेट बोर्डची आन्सर रायटिंगची, स्टेट बोर्डची कंटेंटची सगळीच्या सगळी 150+ लेक्चरची बॅच तुम्हाला क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल करून दिली जाईल. हे दोन समर्पणचे प्रोग्राम सगळ्यात जास्त महत्वाचे आहेत. स्टेट बोर्ड का महत्वाचं आहे? कारण तुम्हाला UPSC करताना जर MPSC द्यायची असेल तर त्या पर्टिक्युलर केसमध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा संदर्भ असणं खूप जास्त आवश्यक आहे. ही स्टेट बोर्डमधला आन्सर रायटिंग इम्प्रूव्ह करणारी बॅच आहे.
जसं तुम्हाला सांगितलं, स्टेट बोर्डचा सगळ्याच्या सगळ्या सिलेबसचा कव्हरेज केला जाईल. जो कव्हरेज तुम्हाला तुमच्या सिलेबसनुसार आहे. MPSC ने रिसेंटली जो राज्यसेवेचा नवीन अपडेटेड सिलेबस दिलेला आहे, या नवीन अपडेटेड सिलेबसनुसार हे पर्टिक्युलर कव्हरेज या ठिकाणी करण्यात येईल. ही बॅच कुणासाठी कामाची आहे? तर या बॅचमध्ये एका वर्षाचा ऍक्सेस दिला जाईल, सगळ्या पुस्तकांचा कव्हरेज केलं जाईल, आन्सर चेकिंग असेल, मॉडेल आन्सर या ठिकाणी अवेलेबल असेल, फ्री ऍक्सेस स्टेट बोर्डच्या बॅचला तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल केलं जाईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही ज्ञानदीप समर्पण ही बॅच जॉईन करून या सगळ्यांची डिटेल्ड PDF तुम्हाला या इथं मिळून जाईल. इथं महत्वाचं काय आहे, या बॅचचा बेनिफिट काय, तर सगळ्यात पहिला महत्वाचा बेनिफिट आहे, तुम्हाला आन्सर रायटिंगचे 100 व्हिडिओ मिळतील, 100 प्लस व्हिडिओ. आन्सर रायटिंगचे स्टेट बोर्डचे लेक्चर्स वेगळे, आन्सर रायटिंगचे सेपरेट 100 प्लस व्हिडिओज मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला आन्सर रायटिंग इम्प्रूव्ह कशी करावी, इंट्रोडक्शन कसं लिहावं, लँग्वेज सिलेक्शन कसं असावं, वर्ड सिलेक्शन कसं असावं, व्हॅल्यू ॲडिशन कसं असावं, इंट्रोडक्शन, कन्क्लुजन, वेगवेगळे शब्द असतात, विश्लेषण करा, समालोचनात्मक विश्लेषण करा, मूल्यांकन करा, चर्चा करा, वर्णन करा, या सगळ्या शब्दांवरती डिटेल्ड अनालिसिस असणारे आन्सर रायटिंग इम्प्रुव्हमेंट करणारे 100 प्लस व्हिडिओ मिळतील. सोबत तुम्हाला compulsory online doubt clearing session असेल प्रत्येक टेस्ट नंतर, मंथली नाही, प्रत्येक टेस्ट नंतर काय असेल, ऑनलाईन डाऊट क्लिअरिंग सेशन असेल, ज्या ठिकाणी तुमचे डाऊट कव्हर केले जातील. मग इथं महत्वाचं आणखीन काय आहे, तर इथं लक्षात घ्या कुणासाठी आहे, जे विद्यार्थी फर्स्ट इयर आहेत, सेकंड इयर आहेत, थर्ड इयर आहेत, ज्यांना आन्सर रायटिंग आत्तापासून करायचे त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. अगदी नवीन विद्यार्थी ज्यांना नवीन पॅटर्ननुसार तयारी सुरू करायची त्यांच्यासाठी सुद्धा ही पर्टिक्युलर टेस्ट असणार आहे. आणि जे विद्यार्थी सेल्फ स्टडी करतात त्या सगळ्यांसाठी सुद्धा ही पर्टिक्युलर टेस्ट असणार आहे. सेल्फ स्टडी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा स्टेट बोर्डच्या समर्पणची सगळीच्या सगळी बॅच या ठिकाणी तुम्हाला आमच्याकडनं उपलब्ध करून देण्यात येईल. याचा जर तुम्ही टाइम टेबल पाहितला, तुमच्या लक्षात येईल या पर्टिक्युलर टाइम टेबलमध्ये आपली ही जी टेस्ट आहे, तर स्टेट बोर्डची जी सगळ्यात पहिली टेस्ट आहे, लक्षात घ्या 7 जुलैला ही टेस्ट सुरू होतीये. पहिली टेस्ट पॉलिटीवरती असणार आहे. यामध्ये आम्ही 6वी, 7वी, 8वी नवीन सिलेबसचे स्टेट बोर्ड कव्हर करणार आहोत. पहिल्या 2 टेस्ट यामध्ये आम्ही जवळपास 2 वीकचा डिफरन्स ठेवलेला आहे. पहिल्या 2 टेस्ट या पॉलिटीवरच्या असतील, पुढच्या 2 टेस्ट जिओग्राफीवरच्या, पुढच्या 2 टेस्ट हिस्ट्री, त्यानंतर इकॉनॉमी, मग सोसायटी. आम्ही एकच विषय सलग कव्हर यामुळे नाही करत आहे की जर विषय एकच सलग कव्हर केला तर तो विषय परत येण्यासाठी वर्ष उजाडेल. याच्याऐवजी इंटिग्रेटेड पद्धतीने अप्रोच होऊन सगळे विषय कॉम्प्रिहेन्सिव्हली कव्हर करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यानंतर जे सेकंड टप्पा असेल त्यामध्ये स्टेज 2 जी इंटरमिडिएट असणार आहे. आम्ही याचं काय केलं, 3 टप्प्यात डिव्हिजन केलेलं आहे. सगळ्यात पहिली जी बेसिक स्टेज आहे, बेसिक स्टेजमध्ये जवळपास 8 टेस्ट असणार आहेत. या बेसिकमध्ये या सगळ्या टेस्ट झाल्यानंतर सेकंड स्टेज आहे जी इंटरमिडिएट स्टेज आहे. या इंटरमिडिएट स्टेजमध्ये 3 टेस्ट असणार आहेत. त्यामध्ये पॉलिटी 11वी ओल्ड, जिओग्राफी 11वी न्यू, हिस्ट्री 11वी ओल्ड हे कव्हर केलं जाईल, जे तुमच्या दिवाळीनंतर सुरू होणार आहे. आणि मग त्यानंतर जी तिसरी स्टेज आहे, जी ॲडव्हान्स लेवलची स्टेज आहे, यामध्ये तुम्हाला economy, society, environment, polity, geography, history या सगळ्यांवरती तुमच्याकडनं आन्सर रायटिंग कव्हर करून घेतली जाईल, जो सगळ्यात मेन गाभा या पर्टिक्युलर आन्सर रायटिंगचा असणार आहे. लक्षात घ्या, जवळपास 18 टेस्ट आणि 18 टेस्टच्या सोबत आम्ही या ठिकाणी कॉम्प्रिहेन्सिव्ह राऊंड ठेवतोय, जो चौथा राऊंड असणार आहे. Basic stage, intermediate stage, advanced stage आणि सगळ्यात शेवटचा कॉम्प्रिहेन्सिव्ह राऊंड आहे, ज्यामध्ये 6 एप्रिलला पहिली टेस्ट असेल कॉम्प्रिहेन्सिव्ह, 20 एप्रिलला पॉलिटीची असेल, 4 मेला जिओग्राफी असेल, 18 मेला हिस्ट्री असेल. इथं मेन पर्पज हा आहे की तुमच्याकडनं आन्सर रायटिंग करून घ्यावी. खूप सगळ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की सर यामध्ये सायन्स का नाहीये? सायन्स यामुळे नाही की आन्सर रायटिंगमध्ये सायन्स नसतं, टेक्नॉलॉजी असतं. सायन्स तुमच्या प्रिलिम्सला असतं, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी फक्त प्रिलिम्सला असतं. या ठिकाणी तुम्ही केलेली आन्सर रायटिंग तुम्हाला खूप मोठा ॲडव्हान्टेज देऊन जाणार आहे. सो हे तुम्ही बॅच नक्की जॉईन करून याचा ॲडव्हान्टेज घेऊ शकता. मित्रांनो, महत्वाचं काय आहे, जर तुम्हाला नवीन पॅटर्नची MPSC clear करायची असेल तर तुम्हाला कोणत्याही केसमध्ये आन्सर रायटिंग करणं सगळ्यात जास्त आवश्यक आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी जर तुम्हाला डाऊट विचारायचा तर तुम्ही 90 11 66 10 20 यावर क्वेरी टाकू शकता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो ज्ञानदीपचा टेलिग्रामचा चॅनल आहे, ज्याचं नाव तुम्हाला सांगतो, यावर तुम्ही जॉईन करू शकता. DNYANADEEP Dnyanadeep समर्पण नावाचं एक टेलिग्रामचं चॅनल आहे, ज्यावर तुम्ही हे सगळं जॉईन करू शकता. ज्ञानदीप समर्पण हे तुम्ही सगळं कॅपिटलमध्ये टाकलं. मी लिंक सुद्धा शेअर करेल या व्हिडिओच्या खाली, टेलिग्राम चॅनलची लिंक असेल जे तुम्ही जॉईन करू शकता आणि हे पाहू शकता. सर्वांचं मनापासून स्वागत आहे, सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद, thank you.